मला आहे. ह्याच्या पलीकडं माझ्याकडं ते चॉकलेट बॉयचं काही वाटेल असं नाही. व्हॅनिटीच जवळ असंही नसतं का, व्हॅनिटीच नव्हती या पिक्चरला, व्हॅनिटीच नव्हती, कारण गाडी जाणार कशी त्या वाळवंटात.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp marathi. मंडळी, पानिपतच्या लढाईमध्ये मराठ्यांना पराभव स्वीकारून त्यांना गुलामगिरी स्वीकारावी लागली होती आणि हे जे सगळं भयानक वास्तव आहे ते तुम्हाला बलोच चित्रपटात बघायला मिळेल आणि या निमित्तानं कलाकारांसोबत आपण संवाद साधणार आहोत. खूप खूप स्वागत आहे letsupp मराठीवर. कसे आहात, काळजी घेताय?
एकदम मस्त, फॅन्टॅस्टिक.
Thank you.
ट्रेलरला उत्तम प्रतिसाद मिळाला, तुमचं गाणंही पसंत केलं गेलं. अं, याआधी पुन्हा ऐतिहासिक चित्रपट केला होता, त्यालाही उत्तम प्रतिसाद आणि पुन्हा एकदा एक अं, वेगळी भूमिका. काय भावना आहे सध्या?
याआधी जो चित्रपट केला त्याच्यात लेखक, दिग्दर्शक, अभिनेता होतो. इथं केलं करतोय त्यात मी फक्त अभिनेता आहे, बाकी सगळं श्रेय, कष्ट, यश या सिनेमाचं सर्वच काही हे प्रकाश पवारचं आहे. त्यामुळं अभिनंदन आधी प्रकाश पवारचं, जे ट्रेलरला टीझरला यश मिळतंय, गाण्याला यश मिळतंय, हा त्याचा वाटा आहे, यांचा वाटा आहे. त्यामुळं मी याच्यात अभिनेता आहे म्हणून आहे आणि खूप एन्जॉय केला हा सिनेमा. तू म्हटली तसं मराठ्यांची एक अपरिचित लढाई या निमित्तानं पडद्यावर लोकांना पाहायला मिळणार आहे.
नक्कीच. पण पुन्हा एकदा एक ऐतिहासिक भूमिका आणि मला असं वाटतं विविध टेक्स्चर आहे, लेअर आहेत त्या पात्रासाठी आणि ते ट्रेलरमधील संवादामध्ये जाणवतंय. तर या पात्रासाठी केलेली तयारी असेल किंवा त्या पद्धतीचं प्रेझेंटेशन.
हे बघ, आता कसं आहे, या पात्र अशा पद्धतीच्या पात्रांसाठी मला वेगळी तयारी करावी लागत नाही, कारण जी काही तयारी होती ती मागच्या वीस वर्षच केलेली आहे मी. म्हणजे याला लागणारी शरीरयष्टी असेल ते मागचे काही वर्ष व्यायाम करून तालमीत आणि जिममध्ये जाऊन मी कमवलेली आहे. अशा चित्रपटांना लागतं हॉर्स रायडिंग, तेही मी पंचवीस एक वर्षापूर्वी इतकं शिकून ठेवलं होतं, त्याचा फायदा आत्ता होतोय. कारण कसं आहे, एकदा वय वाढलं की तुम्ही घोड्यावर नाही बसू शकत, ट्रेनिंग नाही तुम्ही पटकन घेऊ शकत, कारण एक वन हॉर्स पॉवर आपण कंट्रोल करत असतो. सोपं नाही आहे दोन स्वतःच्या या दोन बोटांवरती एक वन हॉर्स पॉवर कंट्रोल करणं. त्यामुळे हे तुम्हाला जे नवीन अभिनेते आहेत त्यांनी लक्षात ठेवा की आत्ताच तुम्ही शिकून घ्या, कारण याचाच पुढे फायदा होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याला साजेशी एक रांगडी पर्सनॅलिटी, ह्याच्यात माझा वाटा काहीच नाही, मला ती आलेलीच आहे. त्यामुळं ही जी रांगडी पर्सनॅलिटी आहे ती आणि माझा जो काही अभ्यास आहे, शरीरयष्टी आहे, त्याच्यामुळं मला कदाचित अशा पद्धतीच्या भूमिका मिळत असाव्यात आणि त्या जास्तीत जास्त लोकांसमोर त्या ताकदीनं उभं करण्याचा मी प्रयत्न करतो. कारण कुणी मला चॉकलेट बॉय तर करणार नाही या वयात <laughs> की बाबा प्रवीण तरडेंना चॉकलेट बॉयची भूमिका देऊ, तर या चॉकलेटचा कलर मला आहे, ह्याच्या पलीकडं माझ्याकडं ते चॉकलेट बॉयचं काही वाटेल असं नाहीये. त्यामुळं मला भूमिका येणार बलोच, सरसेनापती हंबीरराव, वेडात मराठे वीर दौडले सात, मुळशी पॅटर्न, आणि त्या मी माझ्या पद्धतीनं अप्रतिम करण्याचा प्रयत्न करतो आणि करत राहील.
नक्कीच हंबीररावचा उल्लेख केला तर मला आठवतं की आम्ही चित्रीकरणाला तिथे होतो उपस्थित आणि ते ऊन आणि तळपतं ऊन आणि तिकडे सगळं शूटिंग सुरू होतं आणि याही चित्रपटाच्या बाबतीत झालेलं आहे. पन्नास डिग्री तापमानात आणि जैसलमेर, आणि मी ऐकलं की ते बॉर्डर आणि त्या त्या ठिकाणी बऱ्याच प्रतिक्रिया तुम्हाला मिळत होत्या की तुम्ही शूटिंग करत होता, तर त्याबद्दल थोडंसं.
नाही नाही मी गमतीने म्हणतो ना, आजकाल सिनेमा लिहिताना असं आलं ना की पन्नास डिग्री कडक ऊन, वाळवंट, माळरान असं असलं की पटकन लेखक दिग्दर्शक म्हणत असतील चला प्रवीण तरडेला फायनल करा, कारण काचकूच न करता पन्नास डिग्रीत फक्त तोच काम करू शकतो. ते गमतीचा भाग. पण खूप वेगळा अनुभव होता सिनेमात काम करताना. कसं आहे, शूटिंग मी वाईला पण केलं, सरसेनापती हंबीररावचं, तू आली होतीस, किती ऊन होतं तुलाही माहिती आहे त्यावेळी. पण ना आजूबाजूला हिरवागार निसर्ग आहे आणि एका आपण डोंगर माथ्यावरती माळरानावर शूटिंग करत होतो, तो भाग वेगळा. कुठून तरी झाडाझुडपातनं गार हवेचा एक झोका नाही का, एक हळूवार अशी झुळूक येते तुमच्या अंगावर. पण ज्यावेळी पन्नास डिग्री सेल्सिअस तापमानात जिथवर नजर जाते तिथवर झाडाचं एक पान दिसत नाहीये, अशा ठिकाणी ज्यावेळी तुम्ही शूटिंग करत असता त्यावेळी पटकन कुठंतरी व्हॅनिटीत जावं असंही नसतं का, व्हॅनिटीच नव्हती या पिक्चरला, व्हॅनिटीच नव्हती, कारण गाडी जाणार कशी त्या वाळवंटात, त्यामुळे चालतच जायचं. कित्येकदा पायात तुम्ही काही घातलं तरी चालता यायचं नाही, कारण पाय घोटाभर असं त्या ह्याच्यात जायचा, त्यामुळे नको व्हायचं चप्पल बूट. अशा वातावरणात आम्ही केलं. त्यात मी बेअर बॉडी आहे, ते असं काहीतरी बंडी पण आहे, त्यात असे सीन होते की अशा रणरण त्या उन्हात तुम्ही मातीत पडताय, हे होतंय, ते चटके बसतायत, हे खूप अवघड होतं. आणि ना अजून एक डेंजर काय होतं, त्या वाळवंटात साप पण असतात आणि ते सगळे विषारी असतात. बरं, इथं तुमच्या पायासमोर जरी असला तरी तो दिसत नसतो, ही भीती होतीच. त्यामुळं आणि त्यात ते किडे, ते किड्यांचं हिला सांगेल, तिने ते छान पाठ केलेलं आहे, तिला ते असं कोडी कोडी ती ती छान बोलते खूप, कारण त्या किड्यांना सर्वात जास्त ती घाबरत होती.
<laughs> मी आपली अशी घालू नाही, पण एक आहे माहिती का, आपण जेव्हा किड्यांना आपण जेव्हा घाबरतो ना जास्त, ते जास्त येतात चावायला.
आणि हा म्हणजे ते
फक्त मी आपलं कव्हर, आपलं पदर घेऊन कव्हर करून बघायची बसायची की बाबा काही येत तर नाहीये एवढं.
म्हणजे ॲडव्हेंचर ॲडव्हेंचर करून आला तुम्ही.
तू तुला माहितीये का, अख्ख्या युनिटमध्ये मला नाही किडे चावले, ज्याला किड्यांनाही सांगून ठेवलं होतं, ए भाई जवळ यायचं नाही, शूटिंग आहे आठ दिवसाचं ठेचीन.
इकडे नाही.
तर तुला माहितीये का अख्ख्या युनिटला किडे चावले ते, पण माझ्याजवळ नाही यायची हिंमत केली. हा, किड्यांनाही माहिती.
पण तुम्ही हे जे काही वाईल्ड लाईफ आणि हे जे ॲडव्हेंचर करून आलात या चित्रपटाच्या निमित्तानं, अर्थात तो एक वेगळा अनुभव आणि अ, तुम्हाला ते एक छान एक्सप्लोअर करता येईल, ती प्रोसेस असते प्रत्येक चित्रपटाची. पण स्मिता, तुझ्या बाबतीत अ, मला असं वाटतं डी ग्लॅम झालंय संपूर्ण, कारण स्मिता गोंदकर म्हटली की एखादं रोमॅन्टिक गाणं आलं, डान्स आलं आणि तुला तुझं जेव्हा पोस्टर, हां ग्लॅमर आलं, तुझं पोस्टर जेव्हा रिलीज झालं तेव्हा अ, अत्यंत आनंद झाला की स्मिता काहीतरी वेगळ्या रूपात दिसते आणि त्यासाठी तू मेहनतही घेतलीस, तलवारबाजी किंवा ॲक्शन तुला मुळात आवडते करायला, तर या चित्रपटासाठीची ती प्रोसेस तुझ्यासाठी कशी राहिली आहे?
ग्लॅमर आलं. या चित्रपटात खरंच मला म्हणजे पूर्णच चे मेकओव्हर म्हणता येईल, चेंज म्हणता येईल. मी तर इनफॅक्ट म्हणेन कुठेतरी रिलॉन्च पण होती आहे अशी भावना आहे कुठेतरी. तर त्या लुकसाठी ऑफकोर्स तलवारबाजी ह्या सगळ्या ॲक्शन वगैरे आपण करतो ग, पण नऊवारी घालून त्या बॉडी लँग्वेजमध्ये ॲक्शन करणं हे थोडं वेगळं असतं. तर I think तलवारबाजी, मर्दानी खेळ ह्याचं प्रशिक्षण आम्ही घेतलंच होतं. पण काय म्हणतात ते नऊवारी नेसल्यानंतर त्याचा जो बॉडी लँग्वेज चेंज व्हायची त्या ॲक्शन करताना, ती एक वेगळीच मजा आहे. बाकी ऑफकोर्स भाषा मराठी ठीक आहे, मराठी येते, पण डायलेक्ट डायलेक्टवर नक्कीच काम करावं लागलं. व्हॉइस चेक टेक्स्चर आपण कधी विचार नाही केला, पण त्याच्यावरती व्हॉइस, जेव्हा आपण ऐतिहासिक काहीतरी करत असतो त्याच्यामध्ये एक व्हॉइस टेक्स्चर असतो, त्याच्यावरती म्हणजे ते मला रेकग्नाईज करणं किंवा हो हे असं करायचं का, किंवा हे जर समजून घेऊन जाणून हे करणं हेही माझ्यासाठी नवीन होतं. आणि जेवढा आनंद तुला झाला आहे ना तेवढा त्याच्याहून जास्त आनंद मला झाला आहे की लोकांनी त्या त्या लुकला, त्या रूपाला म्हणजे लोकांनी ॲक्सेप्ट केलं आहे आणि खूप स्वीकारलं आणि खूप भरभरून प्रेम दिलं आहे. तर मला खरंच खूप दडपण होतं, भीती वाटत होती. जेव्हा टीजर रिलीज झाला होता त्याच्यामध्ये एकच छोटासा असा क्लिप होता ॲक्शनमधला, तर कदाचित लोकांनी तेव्हा तेवढं मला ओळखलं नाही किंवा त्यांना कन्फ्युजन झालं असेल की नक्की कोण आहे. माझं नावही मी सरांना म्हटलं माझं नाव नावही टाकू नका कास्टमध्ये, तेव्हा त्यांनी टाकलं नव्हतं. ते म्हणाले डायरेक्ट जेव्हा गाणं आलं त्याच्यानंतर I think त्यांनी अनाऊन्स केलं की ही पण आहे. तर माझं एवढंच होतं की मला ॲज अ सरप्राईज शेवट नंतर तुम्ही लोकांसमोर इंट्रोड्यूस करा, तर will be nice, let's see आधी कसं काय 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 म्हणतात रिस्पॉन्स कसा येतोय. तर एकंदरीत मेहनत घेतली भाषा, विषय, लूक या सगळ्यांवरती आणि खूप इच्छा होती मला म्हणजे असं या टाईपचा रोल करण्याची खूप खूप इच्छा होती, ऐतिहासिक फिल्म करण्याची इच्छा होती, पण मिळत नव्हतं मला, काय करू. ते प्रकाश सरांनी ही संधी दिली त्याच्याबद्दल खरंच त्यांचे खूप आभार.
नक्कीच. आणि कास्टिंगचं कौतुक करणं, अ, तुझ्याकडे बघून अशा पद्धतीच्या भूमिकेचा विचार करणं हे एक, एक वेगळेपण आहे. आणि
त्यांनी खरंच एक हे धाडस, त्यांचं धाडस आहे हे. आणि हॅट्स ऑफ टू हिम. म्हणजे एवढी मोठ म्हणजे एवढं त्यांचं ते बजेट आणि फिल्म, त्याच्यासाठी ते धाडस त्यांनी केलं. आणि आय मी त्यांना कमिट केलं की हे बघा, मी काम मेहनत करीन, सगळं करीन, लुक फक्त तुम्ही एकदा चेक करा, बाकी काय लागणारं जे काय असेल ते मी नक्की करेन.
आणि तू हंड्रेड पर्सेंट दिलं एवढं नक्की.
Yes yes definitely.
तू तुझ्याकडे वळते, क- कशा पद्धतीनं या चित्रपटासोबत अ, जुळलायस? कारण मला वाटतं तू अभिनेता म्हणून येणार होता आणि असं काही झालेलं आहे.
येस, बलोच सिनेमामध्ये मी ॲज अन ॲक्टर आलो होतो. अ, मला लॉकडाऊनच्या टायमामध्ये प्रकाशांचा फोन आला की अमोल जरा भेटूयात, पाच दहा मिनटं बोलायचं आहे. मी एस पी रोडला होतो. सर म्हणले मी पण चाललो आहे तिकडनं, टू व्हीलर होती कात्रजला, आपण एक दहा मिनटं टपरीवरती भेटूयात. मी भेटलो, सर म्हणले माझं एक शूटिंग चालू होतं चार दिवसामध्ये बलोच सिनेमाचं, तुला माहिती आहे? म्हणलं हो सर माहिती आहे, ऐकलेलं आहे मी. मला बोलले की एक भूमिका याच्यामध्ये छोटंसं पात्र तू करशील का असं. म्हणलं चालेल सर, काय म्हणजे सांगता का डिटेल्स? मला बोलले फक्त प्रवीण सरांच्या अपोजिट आहे, एवढंच बोलले. म्हणलं डन आहे सर, करतो, काही प्रॉब्लेम. म्हणलं डायलॉग वगैरे. ते म्हणले हां ते चालू आहे माझं लिहिणं वगैरे, वर्कआउट करतोय, काही चेंजेस आहेत कथेमध्ये, मी तुला सांगतो ते. म्हणलं चालेल. मग मी दोन तीन दिवस त्यांना कंटिन्युअसली स्क्रिप्ट मागवतो, सर थोडंसं स्क्रिप्ट पाठवता का मला, ॲटलिस्ट आयडिया येईल, कॅरेक्टरबद्दल समजेल किंवा कथा काय, माझा ग्राफ कसा चालला आहे काहीतरी समजेल, भले एक सीन का असेना पण एक प्रिपेअर होऊन येता येईल मला, असं डोक्यात होतं. सर म्हणले की नाही तू काय कर, डायरेक्ट शूटिंगला ये, तिथं आल्यानंतर मी तुला डायरेक्ट स्क्रिप्ट देतो. मग शूटिंगला आलो मी सकाळी, सरांनी मला आठ वाजता बोलवलं, मी नऊ वाजता रेडी झालो. कपडे वगैरे घातल्यानंतर मला तो जो अटायर होता माझा किंवा जे कॉस्ट्युम्स होते तो खूप ग्रेसफुल होते. सो मला ते बघूनच खूप आवडले. सर म्हणले मला कॉन्फिडन्स होता की तो तुझ्यावरती सूट होईल. मला एक भोळा इनोसंट असा एक मासूम चेहऱ्याचा मुलगा हवा होता, जो नवीन नवीन एक सुभेदार झालेला आहे, नवीन आत्ताच वयात आला आहे, जो असा हार्श नाही आहे फारसा, त्याचा एक सॉफ्ट कॉर्नर आहे, तो बाकीच्या जे मोघल सल्तनत आहे किंवा मोघल साम्राज्य आहे त्याच्यापेक्षा थोडासा वेगळा आहे, थोडासा हळवा असल्यामुळे तो बोलला की तुझ्या चेहऱ्यात मला दिसतोय, सो तू हे कर. म्हणलं सर डायलॉग
आणि चांगला केलं त्यांनी, चांगला केला तो, छान केला. सरफराज नाव त्याचं, सरफराज.
येस. तर मग
मजा आली आणि करायला त्याच्याबरोबर काम. पण सगळ्यात महत्त्वाचं तो प्रेझेंटर पण आहे या सिनेमात.
हो, नक्कीच.
त्यामुळं प्रेझेंट कसं आहे, अडीअडचणीत असलेल्या सिनेमाला अमोल नेहमी मदत करतो आणि ती मदत त्यांनी या चित्रपटात पण केली. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचे thanks त्याचे त्यासाठी.
नक्कीच, नक्कीच. आणि तुम्ही को- कोणत्याही चित्रपटात असाल तर प्रत्येक जणाचं कौतुक करता आणि अर्थात ते एक टीम वर्क असतं आणि तेव्हाच तो चित्रपट समोर येत असतो. पण अ, आता मराठी प्रेक्षकांना काय हवंय काय नाही, म्हणजे आत्ताची सध्याची परिस्थिती बघितली तर एका चित्रपटाला चांगला प्रतिसाद आहे, तर दुसरीकडे जर एक उदाहरण बघायचं झालं तर टी डी एम हा चित्रपट जो आहे तिथे अनेक शोज मिळत नाही. तर म्हणजे तुम्हाला त्यावर काही सांगायचं, कारण ज्या पद्धतीने भाऊराव कऱ्हाडे व्यक्त होत आहेत त्या चित्रपटाच्या प्रदर्शन आणि सिनेमाला न मिळणारे शो.
नाही, अशा चित्रपटाला आणि दिग्दर्शकाला मदत करणं हे आपल्या सगळ्यांचंच कर्तव्य आहे. आम्ही केली सुद्धा, मी कालपासून त्याच्या संपर्कात आहे. फक्त एका महिन्यात किती मराठी चित्रपट आलेत, ते कसे रिलीज झालेत याचाही अभ्यास केला पाहिजे. कारण कसं आहे, मराठी कुटुंबाचं एक सांगतो, समजा एक सामान्य मराठी कुटुंब धरलं आणि त्याच्यात समजा नवरा बायको आणि त्यांना दोन मुलं आहेत, तरी चार माणसं आणि घरात आई वडील आहेत, तर सहा माणसं. तर सहा जणांचं कुटुंब जर सिनेमा पाहायला गेलं थिएटरमध्ये, मल्टिप्लेक्समध्ये, तर सायकल बारा सायत्रिक अठराशे रुपये ते तिकीट आणि दोन पोरांनी समजा पॉपकॉर्न खाल्ली, बरोबर की नाही, तर नाही म्हटलं तरी एका मराठी माणसाच्या कुटुंबाला एक सिनेमा पाहण्यासाठी तीन हजार रुपये खर्च येतो, बरोबर की नाही. जर तीन हजार रुपये खर्च येत असेल तर ते कुटुंब महिन्याला चार सिनेमे पाहिल का? तर अशा वेळी मराठी सिनेमांनी, निर्मात्यांनी आणि लेखक दिग्दर्शकांनी काळजी घेतली पाहिजे की एका आठवड्यात किंवा एका महिन्यात किती मराठी सिनेमे आपण रिलीज करायचे आणि मराठी माणसाच्या खिशावरती आपण किती बोजा टाकायचा याचा विचार केला पाहिजे. कारण मराठी माणूस, ऐंशी टक्के मराठी माणूस हा सिनेमा चंगळवादासाठी नाही पाहत, मनोरंजनासाठी नाही, त्याला त्यातनं काहीतरी इतिहास पाहायला मिळतो, त्याला त्यातनं काहीतरी समाजहिताच्या दोन गोष्टी कळतात, आजूबाजूचे प्रॉब्लेम कळतात, हा एक हेतू असतो. तर आपण सिनेमे रिलीज करताना सगळ्यांनी एकत्रितपणे विचार करणं हे खूप गरजेचं आहे. आणि सरकारी पातळीवर सरकारने जे सिंगल स्क्रीन कोरोना काळानंतर बंद पडलेत ते पुन्हा कसे सुरू होतील याकडेही लक्ष दिलं पाहिजे. त्या थिएटर मालकांना काही आर्थिक मदत करू शकतो का शासकीय स्तरावरती, याचा भले कर्जाने द्या, कमी टक्क्यांनी द्या, पण पैसे द्या आणि ती थिएटर सुरू होऊ द्या. कारण सिनेमा हा शेवटी व्यवसाय, ती काय सामाजिक कार्य नाहीये. तर व्यवसायाकडे व्यवसाय म्हणून पाहिलं पाहिजे. असाच माल आपण पिकवला पाहिजे ज्याच्यासाठी बाजारपेठ उपलब्ध आहे. त्या बाजारपेठेचा आपण अभ्यास केला पाहिजे. बाजारपेठ कमी पडत असेल तर बाजारपेठा वाढवल्या पाहिजेत, बरोबर की नाही. इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड आपण शिकलेलो आहे, तर इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड नक्की कशा पद्धतीचा आहे आपल्या सिनेमा नावाच्या प्रोडक्टला, हा लेखक दिग्दर्शकांनी निर्मात्यांनीही विचार केला पाहिजे आणि मगच तशी चित्रपट निर्मिती केली पाहिजे.
नक्कीच हा महत्त्वाचा मुद्दा मांडलाय. पण आता बलोचची उत्सुकता वाढली आहे. ट्रेलर नंतर उत्कंठा वाढवली आहे तुम्ही की कशा पद्धतीने काय काय बघायला मिळणार आहे, तर त्यासाठी खूप खूप शुभेच्छा चित्रपटाला.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you so much.